स्वागत आहे पुन्हा एकदा तुमच्या कामाची माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण अशीच एक महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहोत पंढरपूरच्या वारकऱ्यांसाठी. जे विठ्ठल भक्त आहेत त्यांच्यासाठी STकडून खास सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यानुसार 40 भाविकांच्या ग्रुपने जर लालपरी बुक केली आषाढी यात्रेला तर स्वस्तात विठ्ठलाच्या दर्शनासाठी जाता येणार आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, गावातून 40 किंवा त्यापेक्षा अधिक भाविक प्रवाशांनी एकत्रित जर मागणी केल्यास त्यांना थेट पंढरपूरला जाण्यासाठी त्यांच्या गावातून ST उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी भाविकांनी आपल्या जवळच्या आगारात संपर्क साधायचा आहे, असं आवाहन परिवहन विभागानं केलं आहे. आषाढी यात्रेनिमित्त पंढरपूरला जाणाऱ्या भाविक प्रवाशांसाठी STने यात्रा काळात 5200 विशेष बस सोडण्याचे नियोजन केले आहे, अशी माहिती परिवहन मंत्री आणि ST महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली. श्री क्षेत्र पंढरपूर येथे आषाढी एकादशीला राज्यभरातून लाखो भाविक प्रवासी येतात. STने यंदापासून थेट गावातून पंढरपूर अशी बससेवा उपलब्ध करून दिली आहे. तसेच या योजनेत जे 75 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना जो मोफत प्रवास देणारी जी अमृत ज्येष्ठ नागरिक योजना तीसुद्धा लागू राहणार आहे. आणि तसेच महिलांसाठी जी 50% तिकीट दरात सूट, महिला सन्मान योजना ही सुद्धा सवलत लागू राहणार आहे.